नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आहे ना आपण कोंडीमध्ये आलो आहे आणि कोंडीमध्ये मित्रांनो आपण घोलव्या घेऊन आलो आहे. बघा घोलव्या, आणि माझ्यासोबत आहे निनाद आहे, प्रसाद आहे, आविष्कार आणि साहिल आहे. तर बघूया कोंडीमध्ये मस्त की पाणी कमी झालं आहे आणि आपल्याला आता मासे पकडायचे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. चॅनलवर कोण नवीन असेल तर ते चॅनल सबस्क्राईब करा. चला पटकन आहे ना कोंडीमध्ये पोचूया. हे बघा घोलव्या सोडवून घेऊया पहिला. ओके झाला सुटला, ओके एकदम. बघूया सुरुवात करूया. बघा इकडे घोलव्या पण तयार झालाय मस्तपैकी आणि अजून ते बघा ते निघतायत. <laughs> या लवकर लावून दे. हे बघ उड्या मारतील बा आता. हे बघ हे बघ
आलं आलं जा, आलं जा आतमध्ये जा. हे बघा हे बघा हे बघ, टाईट घे टाईट घे टाईट घे, जा जा
टाईट घे, टाईट घे, टाईट घे, टाईट घे. मध्ये या, एखादी मध्ये या.
आतमध्ये जा, आतमध्ये आतमध्ये जा, आतमध्ये.
आतमध्ये जाऊ. हा आतमध्ये आतमध्ये आतमध्ये.
आले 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 आले, जा ढोसर तू आतमध्ये मध्ये जाली पकड.
डोसं डोसं अडकला अडकला. व्हिडिओवर व्हिडिओवर मग उड्या मारतील बघ.
हे बघा हे बघा,
हे घे उचल उचल. हा, घे उचल. हे बाजूला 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 बाजूला.
उचल उचल आलं.
चाल चाल चाल.
अरे
या बघा,
या
बापरे झाला ना पच्ची.
वा, एक वाम पच्चीस एकदम.
फाटला असला ना तर वाट लागेल हो.
अरे फाटलाय.
तो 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 फाटलाय तो, हा वरती आला बाई.
घे नीट बघ, फाटलाय रे. अरे अरे फाटलाय रे, सगळं गेलं.
ते बाहेर घे, बाहेर घे. आई ठेवलं सगळं गेलं.
कुठे फाटलाय?
पहिल्या ह्याच्यात भेटले बघा, पण साईज एक नंबर साईज आहे, मस्त भेटलेलं आहे. आणि कसा माहिती आहे मित्रांनो भरपूर आलेले आणि फाटलाय कुठेतरी, मोठी साईज एकदम फाटली कुठे ते दाखव. भरपूर फाटलाय तो,
ए जाली बांध जाली, मस्त आहे, मजा आहे, जाम मजा आहे.
भेटलेले भरपूर पण फाटलाय कुठेतरी.
होय प्रसाद भाई, ती बघ ती अडकलेली.
हा
हा ती काढ.
दादा तिकडे टेकव टेकव. हे बघ आलं, हे बघ टेकव लवकर. सरळ पकड सरळ पकड, खाली गॅप नको देऊ. उचल उचल, नको नको नको, थांब थांब थांब, उचलू नको, खाली टेकव.
हा टेकवलं.
घे आता हे हलव तू.
आलो आलो तो
हे बघ
तुम्हाला घेऊ चला बघू तुला. दोन तीन आले यातलं.
हे बघ, हे बघ, आहेत बघ.
आलं आता जिथं आलं
हे बघ, आहेत आहेत आहेत. ते वरच्यावरच घे.
जाता नो लगेच
लगेच उचलायचो थोडा वेळ.
बारीक आहे.
आहेत काहीतरी ह्याच्यात भेटले चार पाच नाही.
तिकडं पण मस्त भेटलं राखा.
हे बघा
सुटला हा सुटला. वरती का राखत पालक पाना पाना पाण्या काढून काढून घे, पानं काढून घे वरती.
हे त्याच्यात फाटलाय भरपूर हो तरी पण. चला त्या मारतेत भाई बा आले. जॉईन करते, जॉईन कर. हे बघ हे पाय बोलला जाते बघ.
मोठा गेला.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हॅलो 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 तू बोल वाटतं.
उचल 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 उचल
हा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. नाही रे, जातंय ते. कशातून जातात माहितीये काय? आपण फाटलाय भरपूर तिथं. ह्या रेतीवर का हे काय आले आले, पण जाते ना ते.
आले आले
फाटलाय जाम, गेले असतील बघ ते.
बहुतेक गेले.
फाटलाय रे जाम,
वरती घे, वरती वरती घे, वरती घे.
तिकड आहे ना तुझ्या.
जाम फाटलाय.
नाही जातील आता.
वरती घे वरती घे वरती घे ठिकाणं वरती घे.
वरती घे थोडा, ह्याच्या घे. आवडी तिकडनं उचल थोडा.
थांब नको होते, थांब नको. हे काय जाम फाटलाय ते. हे बघा किती भेटलं, दाखव. हे बघा आहेत, पण ते फाटलाय त्याच्यामुळे पलतात लगेच.
जाम भेटतात.
ओके,
अजून कुठं तरी आहे.
जातात पण होते.
पलतात रे ह्यातून.
बघ इथून होला तो बाळकला एक बघूया. बाळकला एक.
असं इकडे हे लाव चल. लाव. हा घे. हा हे बघ, हे बघ, हे बघ. अरे आता बघ, आता बघ, आता बघ. घे घे, लाव लाव. टाईट घे, टाईट घे खालून.
हॅलो हॅलो हॅलो
हे बघ, हे बघ, उड्या मारतात बघ.
अरे हॅलो
उचल उचल उचल,
थांब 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 नाही आले अजून.
पाय हे कर. घे घे, आलेत. हे बघ, हे बघ, हे बघ.
आले आले आता येऊ दे, येऊ दे,
आलेत.
हा घे, चल उचल.
थांब येऊ दे. उचल
आपण मोठा आता आलेत बघ, हे बघ आलेत ना, हे बघ इथे आले.
उचल उचल वरती उचल
पण आता हे बघ, तो पण गेला.
गेला तो बघ तो आला.
नाही रे, अरे हा पण गेला.
हे बघ समोर बघ किती आहे.
वरती कर, वरती कर. आहे रे अजून आहे.
हाय
हा इथं आहे.
हा हा बघ,
हवा हवा दुसरं
इथं पण होतं रे एक.
बांधला ना व्यवस्थित तर जाम भेटतील.
ना पडतायत का? अरे हा बघ, हा होल बघ.
मग जाम ओले तर जाम ओले आहेत तर बांध.
हा एक होल आहे तो बघ. त्यात ना आतल्या मध्ये मेन म्हणजे टाकला का?
घोलवे आहे ना इकडे फाटलाय भरपूर, म्हणजे तो आहे ना पूर्ण पॅक करायला लागेल, म्हणजे शिवायला लागेल पूर्ण, म्हणजे बांधायला लागेल. फाटलाय तिथं. मासे आहेत ना सगळे पलतायत तिथून. तर पहिला बांधून घेऊ. म्हणजे सु भरपूर फाटलेला बांधलाय बघा.
आलेला आहे मासा एक.
नाही तर आम्ही ढवपसो बोल.
बघा एक मासा आलेला आहे.
तर पाण्यातच समजतो तो कुठं फाटलाय तो.
एवढ्याला ढवपसून झाला असता आपला इकडं.
हा
हा
मग दोन
मग चल झालं, वर लाव.
घे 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 तू घे. ए वरती कर, वरती, ए वरती कर, वरती कर, वरती कर, वरती कर, ए वरती कर असा.
हे बघ, हे बघ, हे बघ, आले बघ, हे बघ किती आले. हे लाव वरती. हा घे घे घे, टाईट पकड, खाल्ला टाईट पकड.
ना कायच पकडला रे.
हा घे, काय नाही घे, आहेत घे.
हे बघ किती आलं ते बघ.
उचल उचल डायरेक्ट बाहेर घे आता.
या उड्या.
उचल उचल उचल
घे बाहेर घे, बाहेर घे डायरेक्ट.
डायरेक्ट बाहेर घे.
हा घे.
हे बघ पाण्यात उड्या मारतात.
हे बघा पाण्यात भरपूर येते असं मी काढतो ते.
तो काय बघणार आहे?
हे घे मासा.
हे बघ, हे बघ, हे बघ,
त्याला रेकॉर्ड मी करतो. इथे उडी मारला ना.
मस्त भेटलं याच्यामध्ये हो. पण
मस्त भेटले.
ते नाही
बघा एक पालडा पकड, तो पकड.
अरे पडला बघ मासा. चला मस्त ह्याच्यामध्ये भेटला, फाटलाय तरी पण बऱ्यापैकी भेटला. अरे बाई बाई बघ
वरती उचल, वरती उचल, वरती उचल, वरती उचल, वरती उचल, वरती उचल.
इकडे इकडे, हे बघ, हे बघ, वर येते ना, वरती उचलू नको, वरती उचलू नको, वरती मेरा घे आणि टाईट पकड, टाईट पकड, टाईट पकड. हे बघ घे, उसको उसको.
टाईट पकडला. कुठं आहे तुझं? गेलं, आलं, आले ते.
हा बघ घे, चला उचला.
उचल उचल उचल.
इकडे मेरा का डायरेक्ट ते वरती का
अरे कुठं अडकलो?
आणखी बघ ढिसकान बघ.
हा बघा क्या मला काय याच्यात हे खेकडी, खेकडी पण आली बारीक.
दोन आल्या, मी एक इकडे.
हे बघ आईला पिशवी आणली असते तिकडून. हे बघा खिशात सगळा मटेरियल.
आपली ना
थांब, यात काहीतरी हाय.
चला
खाली होते, खाली होते, खाली होते, खाली होते, खाली होते.
दगडीला घे, दगडीला घे, दगडीला घे, दगडीला घे, साईड घे, साईड घे, दगडीला घे.
आबा हा मध्ये आला.
वर कर, वर कर, मी कॅरा
जातील लागले सगळे.
घे चल.
आले आले तिकडे.
मेराला फक्त जमिनीला हात, मी इकडनं बरोबर टाईट लावतो. बघा हे लाव लाव. हे बघ इथं उड्या मारतील बा आता. हा घे टाईट कर. हा बा अशी लाव. इकडे इकडे आलो आलो. हा. उड्या मारतेत, उड्या मारतेत. घे
उड्या मारतात.
खाल्ला टाईट आहे ना. हे बघ, हे बघ, हे बघ. घे घातलं घातलं. गबीत आहे, गबीत असतील.
अरे ते आलं, जाम आलं.
उचलू नको, उचलू नको.
नाही नाही साहिल खाली लाव ना.
अरे उचलू नको.
अरे जाम आले तो आतमध्ये.
काय
ओके चल, घे चल आता त्या कोपऱ्यात चल, कोपऱ्यात चल तिकडं.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ते बघ जातील आता.
ए, ब- पडलं पडलं पडलं, भोका पडले.
पडलं गेलं. अरे भोका पडली, चल. पडलं ते गेलं सगळं.
ते बघ भोका बघ,
आहेत आहेत.
मग
हा बघा भाऊ बघा इकडं.
मोठे मोठे होल पडले तर काय येतील त्यात. चला चल तिकडे लाव कोपऱ्याला.
किती आलेलं बाबा आता.
आणि मासे आहेत ना भरपूर अडकते त्याच्यामध्ये, पण काय माहिती आहे जालाच आपला फाटलाय भरपूर.
नाही मासे सुटले नसते रे, फाटलाय ना त्याच्यामुळे आपण.
आणि कोलबी बघा, आणि कसं माहिती आहे जाला जामच फाटलाय, जाला आहे ना भरपूर फाटलाय, त्यामुळे मासं एक पण नाही थांबत त्याच्यामध्ये. <laughs> काम फेल, मेहनत फुकट गेली एवढी. आपल्याला इथं बनवायचे पण होते, सगळा आहे ना प्लॅन एकदम फिसकटला. मासे भेटलेत पण थोडे भेटले, जर जाला फाटला नसता ना तर मस्त भेटले असते मासे. तुम्हाला दाखवतो किती भेटलेत तरी पण. आणि हा बघा निनादनी बोजा विस्तार बांधून शेवटी काय नाही नाही निनादनी जाला फाटका आणला, पूर्ण निनादनी जाला फाटका आणला, नाही तर भरपूर भेटले असते.
पण एन्जॉय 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 केली आज.
एन्जॉय केलं. तर तुम्हाला किती मासे भेटले आहे बघा. टाक आहेत अजून आतमध्ये आपल्याला बघा एवढे मासे भेटले काहीतरी अजून आहेत खिशामध्ये ते बघा. टाक हा बघा एवढे मासे भेटले आपल्याला.
आलेले आहे बघा
हा बघा एवढे मासे भेटले,
दाखव मला दाखव.
हो राकेश दादा, हो राकेश दादा.
खवले मासे. आणि ही मस्त साईज आहे बघा. आणि फायनली आहे ना आपल्याला थोडे का ना जाला फाटले ना तरी पण मासे थोडेफार भेटले. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.